नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सोपे गणित या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी अतिशय सोपे पद्धतीनं गणित जे बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतात अशा गणितांचा आपण सराव घेत आहोत. यामध्ये आपला बघा चौथा धडा चालू आहे. मग या पाठामध्ये आपण एक अतिशय महत्त्वाचा पाठ आहे ते म्हणजे अर्थनियोजन. आणि अर्थनियोजन परीक्षेच्या दृष्टीनं आठ गुणांसाठी. मग हे आठ गुणच महत्त्वाचे आहेत का? नाही. रोजच्या जीवनामध्ये, रोजच्या व्यवहारामध्ये पण अर्थनियोजन आपल्याला महत्वाचं आहे. तुम्ही जर एखाद्या दुकानाचं बिल बघितलं तर त्या बिलावर करपात्र किंमत, एकूण किंमत, जी एस टी वगैरे असं आपल्याला पाहायला मिळते. मग आता भारत सरकार एक एक वस्तू एक कर ही योजना म्हणजे ही हा नियम लागू करून भारत सरकारने पूर्ण देशामध्ये एक कर प्रणाली लागू केली. तिचं नाव आहे G S T. G S T म्हणजे काय? Goods and service tax. Goods म्हणजे वस्तू, वस्तू सेवा कर. मग वस्तू सेवा कर तर प्रत्येक वस्तूवर भारतात कुठं कोणती वस्तू घ्या कर सारखाच. त्याला म्हणायचं एक वस्तू एक कर. मग आता ह्या गुड अँड सर्व्हिस टॅक्सचे दोन विभाग आहेत, दोन डिवायडेशन केलेले. एक म्हणजे केंद्राचा कर आणि दुसरा म्हणजे राज्याचा कर. मग केंद्राचा कर म्हणजेच काय? सी जी एस टी म्हणजे central central goods and service tax, C G S T पण आहे. आणि दुसरं कोणतं आहे? S G S T. असे दोन भाग आहेत. म्हणजे जी एस टीचे कोणते दोन भाग आहेत? जी एस टीचे हे दोन भाग आहेत, सी जी एस टी आणि एस जी एस टी. म्हणजे जी एस टीचं डिवायडेशन दोन भागामध्ये केलेले. उदाहरणार्थ S D G S T जर अठरा टक्के असेल तर नऊ टक्के सी जी एस टी आणि नऊ टक्के जी एस टी. त्यानंतर सी जी एस टी जर बारा टक्के असेल तर एस जी एस टी पण बारा टक्के आणि जी एस टी किती? चोवीस टक्के. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला त्या कराचं डिवायडेशन पाहायला मिळतंय. मग परीक्षेच्या दृष्टिकोनातून कोणकोणते गणित येऊ शकतात, कोणत्या प्रकारचे येऊ शकतात त्याचा विचार करून आपण तेच गणित घेणार आहे आणि तेच गणित परीक्षेला पडू शकतात, बरोबर. आता बऱ्याच वेळेस हे गणित पडलेलं आहे बघा आणि येणाऱ्या परीक्षेत पण पडू शकते. काय गणित म्हणायले? आता मी तुम्हाला वरची जी संकल्पना सांगितली त्याचाच आधार आहे बघा ह्याला. पावन मेडिकल औषधांचा पुरवठा करतात, त्यांच्या औषधावर जी एस टीचा दर किती आहे? बारा टक्के. तर सी जी एस टी व एस जी एस टी दर किती? आपल्याला दिलंय काय आणि काढायचं काय ह्याचं डोक्यात ठेवायचं. दिलेलं आहे जी एस टी आणि काढायचं काय? सी जी एस टी आणि एस जी एस टी. आता सी जी एस टी आणि एस जी एस टी काढायचं जर असेल, येथे जी एस टी दर किती आहे? बारा टक्के. म्हणून सी जी एस टी दर बरोबर जी एस टी दर भागिले दोन. म्हणजे जी एस टी दर किती आहे? बारा छेद दोन म्हणजेच किती? सहा टक्के. हे काय झाला? सी जी एस टी. आणि एस जी एस टीचं पण same, S G S T बरोबर दर बरोबर जी एस टी छेद दोन बरोबर इथं पण बारा छेद दोन म्हणजेच किती? सहा टक्के. बघा विद्यार्थी मित्रांनो, एका गुणांसाठी आपल्याला किती सोपे गणित आहेत, फक्त आपल्याला विचार करायचा आहे. म्हणजे सूत्र काय आहे? जी एस टी काढायचं असेल तर त्याला दोन न गुणायचं एस जी एस टीला, सी जी एस टीला, आणि सी जी एस टी जर काढायचं असेल तर दोन डिवाइड करायचं, भाग द्यायचा, एकदम सोप्या पद्धतीनं. आता त्यामध्ये दुसरं गणित कोणतं आहे? एका वस्तूवरील सी जी एस टी दर नऊ टक्के आहे तर एस जी एस टी व जी एस टी काढा. आता काय दिले आणि काय काढायचं ह्याचा विचार करा. मग आता आपल्याला काय सांगितलेलं आहे मी, मग तुम्हाला एस जी एस टी काढायचंय. मग एस जी एस टी दर बरोबर जी एस टी दर भागिले दोन. दर नाही लिहिलं तरी चालेल. इथं किती आहे? नऊ, बरोबर. आता S G S T C G S T दिलेला आहे आणि S G S T equal आहे, sorry S G S T दर इक्वल सी जी एस टी दर. मग आता सी जी एस टी दर किती? नऊ टक्के. म्हणजे एस जी एस टी किती झाला? नऊ टक्के. आता काय काढायचंय? जी एस टी. मग आता जी एस टी काढायचं म्हणलं काय करायचं? जी एस टी दर बरोबर, मग दिलेलं काय होतं? सी जी एस टी. मग सी जी एस टी गुणिले दोन. सी जी एस टी किती? नऊ गुणिले दोन म्हणजे किती? अठरा टक्के. बघा काय अवघड आहे का? अजिबात नाही. म्हणजे तुम्हाला एखाद्या विषयामध्ये तुम्हाला नेमकं काय दिले आणि काय शोधायचं हे जर लक्षात आलं तर तुम्ही बरेच गणित सोडू शकता. आता इथं काय दिलेलं आहे तुम्हाला? एका रिस्ट वॉच बेल्टची करपात्र किंमत. करपात्र म्हणजे ज्या वस्तूवर कर लादायचा आहे अशी किंमत, तिला म्हणायचं करपात्र किंमत. करपात्र किंमत पाचशे शहाऐंशी रुपये आहे. जीएसटीचा दर किती? अठरा टक्के असल्यास एकूण किंमत किती? आता एकूण किंमत काढायची. एकूण किंमत म्हणजे करपात्र किंमत अधिक जीएसटी कर जे लागू आहे ते कर म्हणजे एकूण किंमत. मग आता एकूण किमती सूत्र, एकूण किंमत बरोबर करपात्र किंमत अधिक जीएसटी जितका असेल तितका कर, बरोबर. आता आपल्याला एकूण किंमत काढायची तर मग करपात्र किंमतीवर किती? अठरा टक्के. कशावर अठरा टक्के?
क कर अठरा टक्के म्हणजे पाचशे शहाऐंशी चे अठरा टक्के. बघा मग पाचशे शहाऐंशीचे अठरा टक्के काढायचे म्हणजे पाचशे शहाऐंशी गुणिले अठरा छेद शंभर. म्हणजे आता काय करणार आपण, तुम्ही पाचशे शहाऐंशी आणि अठराचा अगोदर गुणाकार करा आणि त्याला पुन्हा शंभर न भाग द्या. मग आता बघा पाचशे शहाऐंशी गुणिले अठरा, मग अठराचा पाढा येत नसेल तर आठचा भाग, आठ सखा अठ्ठेचाळ, हातचे आले चार, आठ आठ चौसष्ट आणि चार अडुसष्ट, परत हातचे आले सहा, आठ पंचे चाळीस आणि सहा शेहेचाळीस, परत एक सहा सहा एक आठ आठ एक पाच पाच, बरोबर. म्हणजे ह्या आठला आठ, पुन्हा आठ आणि सहा चौदा, हातचा आला एक, पुन्हा आठ आणि सहा चौदा आणि एक पंधरा, हातचा आला एक, पाच आणि पाच दहा. मग आता काय झालं, काय करायचं आपल्याला, पाचशे आता किती एक हजार दहा हजार पाचशे अठ्ठेचाळीस भागिले शंभर. म्हणजे इथं काय करणार तुम्ही, कर बरोबर जी एस टी बरोबर. आता हे दोन शून्य जर काढलेले तर दशांश द्यावा लागेल आपल्याला, म्हणजे एकशे पाच दशांश अठ्ठेचाळीस रुपये हे काय झाला, कर झाला. मग आता तुम्हाला काय करायचंय, एकूण किंमत विचारायची. एकूण किमतीचे सूत्र काय, करपात्र किंमत अधिक जी एस टी. मग आता एकूण किंमत बरोबर करपात्र किंमत किती आहे, पाचशे शहाऐंशी शहाऐंशी अधिक एकशे पाच दशांश अठ्ठेचाळीस. आता यांची बेरीज करायची, बरोबर. मग पाच आणि सहा अकरा, हातचा आला एक, आठ आणि एक नऊ, सहाशे एक्क्याण्णव दशांश अठ्ठेचाळीस ही झाली तुमची एकूण किंमत. विद्यार्थी मित्रांनो बघा, अर्थनियोजन या धड्यात तुम्हाला टक्केवारी काढणं महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला काल दिलतं पण एक गणित कमेंट बॉक्समध्ये करून आणाय की बाबा ह्याचे इतके टक्के किती. मग तसे जर गणित बेसिक आले तरी तुम्हाला या धड्यातले बरेच मोठमोठे गणित येऊ शकतात. हे तर एका गुणांना गणित म्हणजे आपल्याला टक्केवारी काढणं, करपात्र किंमत ओळखणं, कोणत्या किमतीवर कर लावायचा आहे, हे पण या धड्यामध्ये आपल्याला अतिशय महत्त्वाचे. विद्यार्थी मित्रांनो, जे गणित महत्त्वाचे असेच गणित आपण बघणार आहोत, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. आता आपल्याला भापट पसारा काही बघायचं नाही, मोजका आणि महत्त्वाचं जे आहे तेच पाहायचे. ओके, तर तुम्ही लाईक करा. बघा लाईक काय दिसेना, तुम्हाला जर गणित समजलं तर तुम्ही बिंदास लाईक टाकून द्या आणि नवीन नवीन व्हिडिओचा आनंद घ्या. ओके.